नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संत सावतामाळी पुण्यतिथी विशेष सुंदर अभंग ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा.
सावता माळी मोटेवरी पाटाच पाणी झुळझुळ करी. सावता माळी मोटेवरी पाटाच पाणी झुळझुळ करी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. सावता माळी मोटेवरी पाटाच पाणी झुळझुळ करी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. एकनाथ घरी पाणी वाहिले गंगेच्या कावडी हो. जनाबाईची लुगडी धुतली चंद्रभागेच्या तीरी हो. एकनाथ घरी पाणी वाहिले गंगेच्या कावडी हो. जनाबाईची लुगडी धुतली चंद्रभागेच्या तीरी हो. मडके घडवितो गोरोबा घरी माय रुक्मिणी पाणी भरी. मडके घडवितो गोरोबा घरी माय रुक्मिणी पाणी भरी. खरोखरी सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. खरोखरी सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. सावता माळी मोटेवरी पाटाच पाणी झुळझुळ करी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. सरझेंड्याचा धावा ऐकुनी वेग घेतली सवडी हो. नरसिंह मेहताची पुंगी तोडुनी त्याचा झाला सवंगडी हो. सरझेंड्याचा धावा ऐकुनी वेग घेतली सवडी हो. नरसिंह मेहताची पुंगी तोडुनी त्याचा झाला सवंगडी हो. पुंडलिकाच्या भेटीसाठी उभा राहिला तो जगजेठी. पुंडलिकाच्या भेटीसाठी उभा राहिला तो जगजेठी. विटेवरी सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी.
विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. सावता माळी मोटेवरी पाटाच पाणी झुळझुळ करी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. दामाजीसाठी देवा महार झाला तातडी हो. मोठे मोठे पतित पाहिले चित्ती तुमची रोकडी हो. दामाजीसाठी देवा महार झाला तातडी हो. मोठे मोठे पतित पाहिले चित्ती तुमची रोकडी हो. द्रौपदीच्या वस्त्रासाठी अर्जुनाचा तू सारथी. द्रौपदीच्या वस्त्रासाठी अर्जुनाचा तू सारथी. श्रीहरी सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. श्रीहरी सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. सावता माळी मोटेवरी पाटाच पाणी झुळझुळ करी. सावता माळी मोटेवरी पाटाच पाणी झुळझुळ करी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी. विठ्ठला सोडून या पंढरी माझ्या मळ्यावरी.
धन्यवाद.